ह्यो असा राट, मग ह्यांच्यात दोरी घालून घागर घालून असं पाणी काढतात. तर कचरो वगैरे जाऊ नको म्हणून आम्ही ते का असं झाकून वगैरे ठेवला, फळी वगैरे घालून. आणि ती या कोराटींचा झाड, जांभळी फुला दिसतात ना, ती कोराटींचा झाड. आणि हे बघा इथे पण ह्या पण काजींका मोहर लागलेले असत. नमस्कार सगळ्यांका, कसे असाय? बरे असाय मा? तर आज असा बुधवार आणि आज आज संक्रांती. तर तुमका सगळ्यांका संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, ह्यो डायलॉगच असता बोलायचं. तर आज मी तुमका काहीतरी दाखवतलं. ह्याच्या आधी पण वाटतं मी तुमका आंब्याचं आणि फणसाचं झाड दाखवलेलं आहे. तर आज आमच्या त्या झाडांका ना मोहर फुटलेलो हा आणि ना छोटे छोटे फणस लागलेले आहेत. आणि ह्या झाड ना माझ्या आजीन लावलेला होता. जेव्हा आम्ही खाल्लेली तेव्हा तिने I think वाटतं ना बी रुजत घातलेली होती. ती आता ना म झाड तेका ना म्हणजे मोठा झाड झालेलाच असा, पण तेका आता मोहर फुटलेलो होतो. तर आता ती नाही आहे माझी आजी. तर आता आपण बघूया, म्हणजे ती असती तर तिका पण बरा वाटला असता. तर आता आपण फणसाचं आणि ना आंब्याचं झाड बघूया. तर हे बघा, ह्या असा आंब्याचा झाड. तर ना तो असा एकदम वरती गेलेला हा. हे बघा या फणसाचं झाड आणि ते ना वरती मोर फुटलेलो हा एकदम वरच्या पानांका. हे बघा या फणसाचं झाड. आणि ही आम्ही ना डिश ठेवली हा तार लावून. ही ना आम्ही इकडे ना पक्ष्यांका खाऊक घालतो, म्हणजे जा काय असतात फरसाण किंवा तांदूळ किंवा असे चणे वगैरे फुटाणे असं काय काय आम्ही त्यांका घालतो. मग ते येतात वगैरे इथे बसून खातात. तर त्याच्यानंतर वरती आता तुमका दाखवू शकत नाही कारण ह्या झाड एकदम वरती असा, वरती चढाक माझ्याकडे काय नाही हा. तरी बघा ह्या असा आंब्याचं झाड आणि त्या एकदम असा उंच लागलेला असा. आणि त्याच्यानंतर ह्या असा फणसाचं झाड, ता सुद्धा मोठा झालेला हा. बघा या फणसाचं झाड हा, दोन्ही एकत्रच आहेत या फणसाचं झाड. मग तुमका मी फणस दाखवू शकतय. तर हे बघा छोटे छोटे फणस लागलेले आहेत. हे बघा तुम्ही बघू शकताय छोटे छोटे लागलेले आहेत फणस, दिसले ना, हे छोटे छोटे फणस लागलेले आहेत. आणि हे जेव्हा मोठे होतले ना तेव्हा मी तुमका दाखवेनच. त्याच्यासाठी तुमका माझ्या व्हिडिओजवर कंटिन्यू रावाक होया. तर ही असं ह्या असा ह्या असा ना ह्या फणसाचं झाड हा आणि ह्या असा आंब्याचं झाड. आणि आम्ही ना एका ना ह्याच्यात ना कढीपत्तो लावलेलो हा. ही ॲलोवेरा असा, हे बघा ही ॲलोवेरा अशी आम्ही ना कुंडीत लावलेली आहे ॲलोवेरा. ॲलोवेरा जेल म्हणजे ही आपण औषधीच झाड हा.
हे बघा, अशी छोटी छोटी अशी ना हेंका पाळा येतात. त्यांची पाळा ना अशी एकदम आत बाहेर इलेली आहेत. ह्या वाटतं फणसाचा असा, अशी पाळा अशी बाहेर इलेली असत. आणि ही असत केळी आमची, अशी मोठी झालेली आहेत. ता असा झा जास्वंदीचा झाड, ही तुळस. तर ना आता मी तुमका दाखवलेलाच असत. तर ना जेव्हा हे ना आंबे आंबे लागतले आणि जेव्हा फणस मोठे होतले ना तेव्हा पण मी तुमका नक्की दाखवतले. माझ्या ना चॅनलला असेच तुम्ही कंटिन्यू रवा. आणि त्याच्यानंतर मी एकदा स्ट्रॉबेरीचं पण तुमका व्हिडिओ दाखवलेले, म्हणजे स्ट्रॉबेरी मी रुजत वगैरे घालताना असं व्हिडिओ दाखवलेले आहे ना. मग आता ना आता स्ट्रॉबेरीचं झाडसुद्धा मोठा झालेला हा, मी भांड्यात लावलेला होते, तर मी तुमका दाखवते. तर हे बघा, ह्या असा माझ्या स्ट्रॉबेरीचा झाड. तर माका तुम्ही कमेंट्समध्ये सांगा हे स्ट्रॉबेरीचा झाड आहे ना, कारण मी कधी बघूक नव्हतं, म्हणजे पहिल्यांदाच मी हे रुजत घातलेली होती, म्हणजे दोन स्ट्रॉबेरी होती, मग ती पहिल्यांदाच मी रुजत घातलेली होती. तर माका तुम्ही सांगा ह्या स्ट्रॉबेरीचा झाड हा काय, बघा दिसता. तर ह्या स्ट्रॉबेरीचा झाड हा की नाही ता, हेंका अजून आतमध्ये छोटी छोटी इलेली आहेत आणि खालून पण इलेली आहेत, पण माका कन्फर्म कळत नाही. मी स्ट्रॉबेरीचीच ह्याच्यात बिये घातलेले दाखवलेलेच तुमका, तरी पण माका बोला या स्ट्रॉबेरीचाच हा की नाही ता. आणि त्या साईडला ना मी बटाटे घातलेले ना ठेवतोय, आणि ना त्या साईडला मी बटाटी घातलेली होते ना ती सुद्धा मोठी झालेली हा, तर ती पण मी तुमका आता दाखवतोय. पायाखाली ना मुंगे असं, त्याच्यामुळे पायाखाली बघून जाऊचं लागतं. तर ना ही आमची तुळस कितकी मोठी झाली आहे बघा. ही भाजी एवढीशी आहे पण काढूची आमका. तर ना बटाटे मी तुमका दाखवतोय, भीती वाटता जीवाना वगैरे असतात, तर दुपारची वेळ आहे ना. तर ही बघा, हे ना आम्ही इथे ना बटाटे घातलेले, मी तुमका व्हिडिओ दाखवलेले ना बटाटी आणि स्ट्रॉबेरीचं. हां मग हे बघा, हे बटाटे असत, ही बटाट्याची झाडं ना मोठी झालेली असत. आता आम्ही कधीतरी ना खणतलो आणि बघतलो हेंका बटाटे लागलेत की नाही, कारण ना आम्ही अशी जी काटे दिसता ना तुमका माती लागलेली, ती आम्ही खुनासाठी ठेवलेलो, म्हणजे आमका समजाक होया म्हणून. तर ही बटाटी बटाटी या, तर ही मोठी झाली ना की आपण बघूयाच. आता आम्ही ती काढतलो कधीतरी.
ना हे बघा, अजून एक मी तुमका दाखवतो. तर इथे ना समोर ना आमच्या एक सुपारीचा झाड हा, मग तेका पण अशी ना मोहर काय म्हणतात तुरे ते सुटलेले असत आणि काजीक पण सुटलेले असत. तर मी तुमका दाखवते, हे बघा. तर ही असा काजूचा झाड, तर हेंका पण अशी मोहर फुटलेले आहेत. ह्या ना खाली असल्यामुळे ना मी तुमका दाखवू शकलेला असय, पण त्या आंब्याचं झाड वरती होता. आणि ह्या असा सुपारीचा झाड, हेंका पण ह्या फुटलेले असत. हे बघा, ह्या असा सुपारीचा झाड, तेंका पण मोहर फुटलेले असत. हे बघा, ह्या असा काजीचा झाड, ही सुपारी, छोटे छोटे ना इकडे केळी लागलेले असत. आणि तिकडची काजी असा ना तेंका सुद्धा मोहर फुटलेले असत, तुम्ही बघू शकताय. तुमका दाखवते, पण ती ना वरती हा. हे बघा, हेंका पण अशी मोहर फुटलेले असत. ही अशी केळ ना ती अशी एकदम वरतीपर्यंत गेलेली हा. ह्या जास्वंदीचा झाड हा. आणि ना तिथे ना आमची विहीर हा. तुमका मी तुमका विहीर दाखवूक नव्हते ना, तर तुमका आज ना माझी आमची ना विहीर दाखवते. चला तुमका विहीर दाखवते तुमका. तर ही बघा, ही असा आमची विहीर छोटीशी. ही या विहीर आम्ही ना ह्याच्यावरती ना असा जाळा घातलेला असा, म्हणजे कचरो वगैरे आतमध्ये जाऊक नको म्हणून. आणि ह्यो असा राट, मग ह्यांच्यात दोरी घालून घागर घालून असं पाणी काढतात. तर कचरो वगैरे जाऊ नको म्हणून आम्ही ते का असं झाकून वगैरे ठेवला, फळी वगैरे घालून. आणि ती या कोराटींचा झाड, जांभळी फुला दिसतात ना, ती कोराटींचा झाड आहे. आणि हे बघा, इथे पण ह्या पण काजींका मोहर लागलेले असत मस्तपैकी. आता मे पर्यंत हेंका काजी लागतले. आणि त्याच्यानंतर तिकडे पण एक जास्वंदी आहे. आणि तिकडे ना ही बघा सोडणा असत, आम्ही आग वगैरे पेटव चुलीसाठी घेतलेली असो. ही बघा. आणि त्याच्यानंतर आमच्या घराच्या मागे पूर्ण असा ना झाळकट म्हणतात ना तशी असा. इथे पण केळीची असं झाळकट हा पूर्ण असा. ह्यो असा नारळ, ह्यो पण एकदा आम्ही ह्यो पण लावचो असा.
तर आता आपण जाऊया समोर, आमच्या घराच्या समोर. जर तुमका माझो व्हिडिओ आवडलो असत तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye bye. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत.